uddhavthackeray यांनी सुद्धा कालच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना नरेंद्र मोदी, devendrafadnavis, eknathshinde आणि rajthackeray यांच्यावर टीका केली आहे. मोदींना अहंकार आहे, सरकार पडणारच असं म्हणत ठाकरेंनी पंतप्रधान मोदींचा समाचार घेतलाय. फडणवीसांवर वाजले की 12 म्हणण्याची वेळ आली असं देखील उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आणि फडणवीसांवर टीका केली आहे. माझ्या विरोधात काही जणांनी शर्ट काढून बिनशर्त पाठिंबा दिला असं म्हणत नाव न घेता त्यांनी राज ठाकरेंना सुद्धा टोला लगावला. तर ईडी सीबीआय लावून सरकार पाडणं हाच नक्षलवाद, भाजप आणि शिंदेंवर हे टीकास्त्र त्यांनी सोडलेलं आहे.
शिवसेना प्रमुखांनी दोन गोष्टी मला सांगितल्या. आत्मविश्वास, जे सर्वांना सांगत होते की आपल्यामध्ये आत्मविश्वास असेल तर जगाच्या कोपऱ्यात कुठेही जा तुला मरण नाही. पण आत्मविश्वास आणि अहंकार ह्याच्यामध्ये फरक आहे. आपल्यामध्ये आत्मविश्वास आहे, होय मी हे करू शकतो, मी यांना पाडू शकतो, हा आत्मविश्वास आहे. पण मी एकटाच हे करू शकतो, जगामध्ये दुसरं कोणीच करू शकत नाही, हा अहंकार आहे जो मोदींमध्ये. मग ते पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारे आता काय म्हणतात माहितीये? जाऊ द्या ना घरी, आता वाजवले ना 12, आता जाऊ द्या घरी, जाऊ द्या, वाजवले की 12 तुमचे, म्हणजे 12 वाजले आता जाऊ द्या. ते म्हणतात नाही, 12 बज गया और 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 सत्यानाश करो. काय कोणाची महाराष्ट्राची काय नाळ जोडलेली नाही, काही जोडलेलं नाहीये, कुठे काय झाल्यानंतर जबाबदारी घ्यायची कोणाची ताकद नाहीये, असं हे सगळं सरकार चाललेलं आहे. काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. काय नाही, बिन शर्ट, अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट, उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना. मग तू नाही बरोबर का चूक आहे काय? नाही नाही, उद्धव ठाकरे नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड. आमच्या कार्यकर्त्यांच्या घरी तुम्ही ED, income tax, CBI, police पाठवता. एक गद्दार जो अमोल तुझ्या इकडे ज्यांनी विजय ढापला तो स्वतः निर्लज्जपणाने सांगतोय की काय करू, माझ्यासमोर मार्गच नव्हता, एक तर तुरुंगात जा नाही तर आमच्याकडे या. भ्रष्ट माणूस.
दम दाट्या करून, तुरुंगाची भीती दाखवून तुम्ही पक्षामध्ये घेता, सरकार पाडता, पैशाचा लालूच दाखवता. हा तुमचा नक्षलवाद नाही तर दुसरं काय आहे? हा तुमचा जो काय सरकारी, हा शासकीय नक्षलवाद आहे का? हा नक्षलवादच आहे. सत्तेचा दुरुपयोग करणं, विरोधी पक्ष तोडून टाकायचे, फोडून टाकायचे, चांगली सरकार चाललेली पाडून टाकायची आणि स्वतःच्या पक्षात घेऊन त्यांना मंत्रिपद द्यायची, हा शहरी नक्षलवादापेक्षाही भयानक, हा लोकशाहीची हत्या करणारा हा नक्षलवाद आहे. नक्षलवादी तुम्ही आहात.